कहाणी हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडलो हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पुनर्जन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच्या पुण्याने तुला मी प्राप्त झालो. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या त्रयोदशीला करावं. ते पूर्वी तू केलंस. हे मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठं तप केलंस. काही वर्ष तू झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलंस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली. येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. हे हिमालया, ती विष्णूला द्यावी. ही तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनी तुझकडे मागणी केली करण्यासाठी मला पाठवले आहे. म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून गेला. विष्णूला ही गोष्ट कळवली. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तू तुझ्या सख्याने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं म्हणून माझ्या बापाने मला विष्णूला द्यायचे कबूल केले आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला सखीने घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईने तिथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिले. वर मागण्यास सांगितला. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती पूजाव्रत तू विसर्जन केलंस. मैत्रिणीसह त्याचं पारायण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यानं मला अर्पण केलं. अशी या व्रताची व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत म्हणतात. या याचा विधीच असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाची लिंग स्थापना करावं व त्यांची विधियुक्त पूजा करावी. मनोभावे याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावं. या व्रताने प्राणी पास पापापासून मुक्त होतो. सात जन्माची पातके नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. कहाणी वाचन केल्यानंतर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साता उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.